मी श्री विनोद बाबुराव पाटील, नांद्रा. मी या पशुवैद्यकीय दवाखान्याबद्दल असं म्हणतो आहे की जवळजवळ पाच सहा दिवसापासून दवाखाना बंद आहे. बरंच गुरुढोरं आजारी असताना इथं कुलूप लावलेलं आहे. तरी त्या गुरुढोरासंबंधात बराच अ, अ, नांद्र्याचा एक बैलसुद्धा वारला लंपीच्या आजाराने. आज काल कुरंगीचे दोन अ, गुरं घेऊन आले, ते वापस गेले. आजसुद्धा गावातल्या बऱ्याच बकऱ्या वापस गेल्या आणि अ, शेतकऱ्यांना गुरंढोरं वाचवण्यासाठी दवाखाना हा कायमसाठी उघडा पाहिजे, परंतु काय अडचण आहे तेच समजत नाही. इथे स्टॉपमधील एकही माणूस नाही, त्याला काय कारण आहे काय माहीत, ते काही सांगता येणार नाही. परंतु दररोज दवाखाना बंद असतो आणि येता जाताना आपल्याला लोक विचारतात दवाखाना बंद काय आहे म्हणून. तर ते पुढील कारवाई शासनाने करावी, स्टॉप वापर असेल तर पाठवावा, ही न नम्र विनंती.